नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनेल Pushpa's Kitchenमध्ये. तर मैत्रिणींनो, आज थोडंसं आलेले आहोत कॅन्टीनला, कारण गावाकडे थोडंसं सामान घेऊन जायचं होतं. तर फौजी साहेब बोलले कॅन्टीनमधून पहिलं सामान घेऊन येऊ आणि ट्रकमधून तर सामान पाठवायचंच आहे, तर त्यातून हे सुद्धा सामान जाईल. तर इकडे सामान वगैरे घेण्यासाठी आलेले आहोत. तर कॅन्टीन जे आहे ते फुल आलेलं आहे, बघू शकता. कारण आता दिवाळी आहे, तर दिवाळीमध्ये कॅन्टीनमध्ये भरपूर क्वांटिटीमध्ये सामान येत राहतं. कॅन्टीनमध्ये सर्व काही सामान मिळून जातं. तर इकडे आम्हाला जे जे हवं होतं ते आम्ही इथे घेतलेलं आहे सामान. कॅन्टीनचा कधी व्ह्यू मी तुमच्यासोबत शेअर केलेला नाही, तर आज थोडासा शेअर करते. बघू शकता कॅन्टीनमध्ये सर्व काही खाण्यापिण्याच्या वस्तूंपासून साबण, निरमा वगैरे सगळं काही येऊन जातं आणि बाहेरच्या रेटपेक्षा कमी रेटमध्ये आम्हाला सामान मिळतं, त्यामुळं आम्ही जास्त करून कॅन्टीनमध्ये सामान घेत राहतो. तर इकडे ज्या ट्रॉली बॅग्स आहेत त्यासुद्धा येतात कॅन्टीनमध्ये आणि भरपूर अशा घरगुती जे किचनच्या वस्तू आहेत त्यासुद्धा येतात. तर यानंतर सामान वगैरे सगळं घेऊन इकडे नंबरला लावलेलं आहे, बघू शकता. कॅन्टीनमधून सामान वगैरे घेऊन घरी आलो. त्यानंतर आम्ही थोडंसं सामान वगैरे पॅकिंग इथे करायला सुरुवात केलेली आहे, जे राहिलेलं आहे. बाकी सगळं काही झालेलं आहे, फक्त ॲड्रेस वगैरे चिकटवायचे आहेत आणि थोडंफार जे किचनचं आहे ते सुद्धा राहिलेलं आहे. तर इकडे बॉक्स आहेत, बॉक्स पूर्णपणे असे पॅक करून याला लॉक वगैरे लावून घेतलेले आहेत. आणि आमचे पॅकेज किती आहेत लहानापासून मोठापर्यंत ते सगळे इथे नंबरवाईज आम्ही टाकलेलं आहे. आपल्यालाही सामान उतरताना लक्षात राहावं यासाठी. तर अशा पद्धतीने बघू शकता जे सामान आहे ते पॅकिंग करून आम्ही एका रूममध्ये ठेवलेलं आहे. आणि आज सामान नेण्यासाठी गाडीसुद्धा येणार आहे, तर त्याच्या अगोदर आम्हाला सर्व काही सामान आहे ते सगळं पॅक करून गाडीतूनच पाठवून द्यायचं आहे, जितकं होता होईल तेवढं, कारण सोबत घेऊन जायला खूप लांबचा प्रवास आहे आणि आम्ही तर बाय रोड जाणार आहोत. तर इकडे बघू शकता जे लगेज आहे ते नेण्यासाठी इथे जी लोकं आहेत ते सुद्धा आलेले आहेत, सामानाची गाडीसुद्धा आलेली आहे. तर सामान खाली न्यायचं सुरू आहे, इकडे बघू शकता. तर मैत्रिणींनो, चॅनेलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला एक वेळ सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या चॅनेलचे जे नवनवीन व्हिडिओज आहेत ते तुम्हाला पाहायला भेटतील.
तर इकडे जे सामान आहे ते खाली न्यायचं सुरू आहे. आम्ही सेकंड फ्लोअरवरती राहतो, त्यामुळं सगळं सामान अगोदर खाली नेऊन ठेवलेलं आहे. इकडे बघू शकता, नंतर सेट करणार आहेत. या गाडीमध्ये अजून एका ताईंचं थोडंसं सामान आहे, तर ते ॲडजस्ट करून पाठीमागं आमचं सामान गाडीमध्ये ठेवणार आहेत, तर ते सुरू आहे. मैत्रिणींनो, क्वार्टरमधून सामान बाहेर काढताना खरंच खूप वाईट वाटत होतं, कारण आजचा जो दिवस आहे तो आमचा आर्मी क्वार्टर्समध्ये शेवटचा दिवस आहे आणि या ठिकाणी आता आम्ही नंतर कधी येणार नाही. इथे जवळजवळ तीन वर्ष आम्ही राहिलेलो आहोत, तर खूप छान आठवणी आहेत आमच्या आणि खूप छान अशा मैत्रिणीसुद्धा भेटलेल्या आहेत. तर त्यांना सोडून खरंच जायचं मन होत नाही, पण काय करणार, फौजी साहेबांची सर्व्हिसच अशी आहे की थोडे दिवस राहायला भेटतं आणि नंतर गावाकडे जावं लागतं. तर सर्वांना, आम्हा लेडीजांना खरंच ॲडजस्ट खूप करावं लागतं. थोडे दिवस इथं राहिलं की नंतर आणि गावी जावं लागतं. थोडंसं मन रमलेलं असतं, सर्वांशी छान मैत्री झालेली असते आणि सगळं काही सोडून गावाकडे जावं लागतं. तर असो, जवळजवळ सात वर्ष झाली आम्ही बाहेरच राहिलेले आहोत, तर सामानसुद्धा आमच्याजवळ भरपूर झालेलं आहे. तर इकडे आमचं संपूर्ण जे सामान आहे ते सगळं इथे लोड करून झालेलं आहे गाडीमध्ये. तर हा थोडासा व्हिडिओ मी बनवला होता, तेवढीच एक आपल्याकडे छानशी आठवण राहते. मैत्रिणींनो, खरं सांगायचं म्हणजे आज खरंच खूप वाईट वाटत होतं, कारण सामान जे आहे ते लोड करताना डोळ्यातून अश्रू येत होते. असं वाटत होतं की क्वार्टर सोडून जायलाच नको आणि सामान जोपर्यंत इथं होतं तोपर्यंत तर खूपच वाईट वाटत होतं. आणि क्वार्टरसुद्धा आता रिकामी रिकामी झालेली आहे, आतमध्ये अजिबात जाऊ वाटत नव्हतं. तर इकडे सामान जे आहे ते सगळं लोड करून झालेलं आहे आणि याच्यावरती झाकून वगैरे त्यांनी पूर्ण पॅक करून घेतलेलं आहे. यानंतर थोडीशी जी डॉक्युमेंट आहेत ती क्लिअर करायची होती, तर तीसुद्धा फौजी साहेबांनी सगळी क्लिअर करून घेतली. आणि इतका वेळ झाला की संध्याकाळचे जवळजवळ सात वाजले होते. संध्याकाळी सात नंतरच आमचं जे सामान आहे ते गाडीतून गेलं. तर इकडे बघू शकता रात्रसुद्धा झालेली आहे आणि संध्याकाळी सातला बरोबर सामान घेऊन ते गेले. दोन दिवसानंतर बोलले की तुमच्या इथं पोहोचून जाईल. तर फौजी साहेब गेटवरती गाडीची जी एंट्री आहे ती करण्यासाठी गेले होते, कारण असं गाडी फक्त जाऊ देत नाहीत, अलाउड नाही, तर पूर्ण चौकशी करूनच बाहेर पाठवली जाते. तर इकडे बघू शकता सामान जातानाचा जो क्षण आहे तो खरंच खूप वाईट होता आणि मला खरंच खूप वाईट असं म्हणजे फील होत होतं, असं वाटत होतं खरंच सोडून नको जायला इथून. तर आम्ही सामानाची गाडी जाईपर्यंत असंच बाहेर गॅलरीमध्ये बघत उभे राहिले होतो. खूप वाईट वाटत होतं आज.
उद्यापासून आम्हाला इथं हे सगळं काही बघायला भेटणार नाही आणि आर्मी क्वार्टर्समधील ज्या आठवणी असतात ना त्या कधीच विसरू शकत नाही. त्या आठवणी आपल्या मनामध्ये आयुष्यभर राहून जातात. तर गाडी वगैरे गेल्याच्यानंतर मैत्रिणीच्या घरी इकडे आलेले आहोत, बघू शकता. तर या ताई नागपूरच्या होत्या, तर यांनी जेवण बनवलं होतं, तर यांच्याकडे आम्ही जेवायला आलेले होतो. तर भरपूर असे आयटम ताईंनी बनवले होते. त्यांचा हा मुलगा गुलूगुलू असं बोलत होता, खूप छान वाटत होतं. त्याला इतकं समजत नव्हतं की आंटी आपल्याला सोडून जाणार आहे. रोज गॅलरीमधून तो आम्हाला बोलवायचा. आमच्या दोघींचे क्वार्टर्स जे आहेत असे समोरासमोरच आहेत आणि गॅलरीमध्ये ताई जरी आले आणि मी जरी आले तरी आमचं बोलणं रोज होतच होतं. तर हा सुद्धा इतकं आंटी आंटी करून ओरडायचा, पण खरंच यालासुद्धा आम्ही भरपूर मिस करणार आहोत. पण आजकाल एवढंच की फोन आहेत तर आपण फोनवरती कॉन्टॅक्ट एकमेकांशी करू शकतो, थोडा वेळ बोलू शकतो. एवढंच की आपण समोरासमोर नाही भेटत पण व्हिडिओ कॉलिंग करून बघू शकतो, एकमेकांसोबत बोलू शकतो, गप्पा करू शकतो, एवढं मात्र आहे. तर इथे जेवणाची वेळ झालेली होती, तर ताईंनी सर्वांना ताटं वगैरे करून दिली. मी थोडीशी मदत केली. जेवण वगैरे करून झाल्याच्यानंतर आम्ही सर्वांनी एकत्र गप्पा वगैरे केल्या. पण घड्याळाचा काटा जो आहे तो काय थांबत नव्हता, तो पुढे पुढेच जात होता आणि वेळ निघून जात होती, कारण सकाळी उठून आम्हालासुद्धा आवरून निघायचं होतं. तर माझी अजून एक मैत्रीण होती, तीसुद्धा सारखं फोन करत होती. जवळजवळ सात वर्ष झाली तिची आणि माझी मैत्री आहे. ती मैत्रीण माझी यू पीची आहे. खूप छान तिचासुद्धा स्वभाव आहे. पण बारा बरोबर वाजले होते ताईंच्याच घरी आम्हाला जेवण वगैरे करायला. जेवायला बसल्यापासून तिचा सारखाच फोन येत होता की भेटून जा, कारण सकाळी आम्ही लवकरच जाणार होतो. तशा सकाळी भेटायला येणारच होत्या, पण रात्री थोडंसं बोलायला वगैरे वेळ भेटून जातो. सकाळी गडबड असते, गडबडीमध्ये इतकं बोलणं वगैरे नाही होत. तर मी तिकडेसुद्धा जाणार आहे. तर इकडे ताईंनासुद्धा खरंच खूप वाईट वाटत होतं, कारण त्याही आत्ताच न्यू न्यू आल्या होत्या आणि त्यांच्याशी सुद्धा आमची खूप छान अशी अटॅचमेंट झाली होती. आम्ही सगळेजण फॅमिलीसारखं राहत होतो आणि या भाऊंचासुद्धा स्वभाव खूप छान होता. त्यांनासुद्धा आम्ही खरंच खूप मिस करणार आहोत. तर थोडीशी जाता जाता एक पिक्चर आम्ही इथे क्लिक केलेली आहे. तर हा होता आजचा व्हिडिओ. तो तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.